दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येमध्ये होणाऱ्या सोहळ्याची आपण सर्व भारतवासीय वाट पाहतोय. तो सोहळा अगदी काही तासामध्ये साजरा होणार आहे. या सोहळ्याची तयारी फार दिवसापासून सुरू आहे. या सोहळ्याचे निमंत्रण घरोघरी देण्याचे कार्य श्रीराम भक्तांनी केले आहे. तुम्हा सर्वांनाही हे आमंत्रण पोहोचले असेलच. गेल्या काही दिवसापासून आपण पाहतोय, प्रत्येक गावोगावी अयोध्या नगरीत होणाऱ्या या सोहळ्यासाठी आमंत्रण देण्यासाठी रामभक्त आपल्या घरोघरी आले आहेत. दिंडीच्या स्वरूपात गल्लोगल्ली फिरून हे आमंत्रण दिले आहे. तुम्ही सर्वांनीही याचे गल्लोगल्ली रांगोळी काढून स्वागत करून हे आमंत्रण स्वीकारले आहे. आपण पाहतो, आपल्या घरी जर लग्नासारखे शुभकार्य असेल तर आपण प्रथम अक्षदा व लग्नपत्रिका देऊन आपल्या आप्तजनांना आमंत्रित करतो. त्याचप्रमाणे या सोहळ्याला आमंत्रण देण्यासाठी आपणा प्रत्येकाला अयोध्या नगरीत आलेल्या मंगलअक्षदा व पत्रिका देण्यात आली आहे. आता या मंगलअक्षदा तुम्ही प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद समजून देवाऱ्यात ठेवल्या असतीलच. पण आता 22 जानेवारी दिवशी या अयोध्या नगरीत जेव्हा प्रभू श्रीरामांची बालस्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होऊन तिची प्राणप्रतिष्ठा केली जाईल तेव्हा आपण काय करावे हा प्रश्न तुम्हालाही पडला असणारच. कारण आपणा सर्वांना अयोध्येमध्ये जाऊन उपस्थिती लावणे शक्य नाही. तर 22 जानेवारीला आपण श्रीरामांची पूजा कशी करावी, अयोध्येहून आलेल्या या मंगलाक्षदांचे काय करावे, त्या दिवशी दिवाळी साजरी कशी करावी, दिवे किती आणि कुठे लावावे, श्री रामज्योत म्हणजे काय, या सर्व प्रश्नांची उत्तरे या तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळतील. तेव्हा माझ्या Bhakti Hich Shakti या चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत करते. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा अशी विनंती करते. श्रीराम जय राम जय जय राम. तर तुमच्या घरी पोहोचलेल्या पत्रिकेत उल्लेख केल्याप्रमाणे तुम्हीही प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी म्हणजेच 22 जानेवारी 2024 रोजी घोषित वेळेपूर्वी तुमच्या गावातील, परिसरातील, कॉलनीतील, शेजारच्या मंदिरात रामभक्तांनी एकत्र येऊन भजन कीर्तन करावे आणि दूरदर्शन किंवा पडदा LED screen लावून अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा साजरा होणारा समारंभ पाहावा. शंख वाजवावे, घंटा वाजवाव्यात, आरती करून प्रसाद वाटप करावे. आपल्या मंदिरात असलेल्या देवी देवतांचे भजन कीर्तन, आरती, पूजा इत्यादी करावे. त्याने सर्व देवी देवता प्रसन्न होतील. संपूर्ण भारताचे वातावरण सात्विक आणि राममय होईल याप्रमाणे वागावे. आता जर समजा तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरी पूजा कशी करावी? तर 22 जानेवारीला सकाळी लवकर उठून स्नान करावे, पूजास्थान स्वच्छ करावे, पाटावर किंवा चौरंगावर लाल कापड अंथरावे, तुपाचा दिवा लावावा, दिव्याची पूजा करावी, हातात जल घेऊन पूजेचा संकल्प करावा. जर तुमच्याकडे श्रीरामांची मूर्ती असेल तर मूर्तीला जलाभिषेक करून पंचामृताने न्हाऊ घालावे. पाटावर प्रतिष्ठापना करून पूजन करून घ्यावे. मूर्तीला कुंकू, अक्षदा, चंदन, फूल, फळ, मिठाई, पंचामृत अर्पण करावी.
कापूर लावून आरती करावी व प्रसाद वाटप करावे. हनुमान चालिसा, श्रीराम रक्षा पठण केल्यास उत्तमच आहे. आपल्या घरी आलेल्या पत्रिकेप्रमाणे याच दिवशी संध्याकाळी देवांना प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरासमोर दिव्यांच्या माळा लावून सजावट करावी. जगभरातील कोट्यावधी घरामध्ये दीपोत्सव साजरा करावा. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरे झोपडी के सारे भाग खुल जाएंगे, राम आएंगे तो दिवाली मैं मनाऊंगी. हे गीत आपण ऐकलेच असेल, म्हणूनच 22 जानेवारीला आपण ही दिवाळी साजरी करणार आहोत. आता दिवाळी साजरी करताना ज्याप्रमाणे प्रत्येक वर्षी दिवाळी हा सण जल्लोषात साजरा केला जातो त्याचप्रमाणे करावी. अंगणात रांगोळी काढावी, दीपमाळा लावाव्या, दिवे लावावे, आतषबाजी करावी. आता जास्तीत जास्त दिवे किती लावावे याचे काही बंधन नाही, पण कमीत कमी तुम्ही 5 दिवे लावले पाहिजेत. दिवे हे मातीचे गोलाकार असावेत. हे 5 दिवे तुम्ही तुळशीजवळ एक, घराच्या प्रवेशद्वाराजवळ दोन्ही बाजूला 2, पूजा मांडणी केली आहे तिथे एक व स्वयंपाकघरात एक असे लावावे. आता तुम्ही ऐकले असेल की त्या रात्री रात्रभर रामज्योत लावावी. ramjyotmhanaje kay, तर आपला नेहमीचा दिवा घेऊन त्यात रात्रभर वात टिकेल अशी वात लावून त्यामध्ये तूप घालून तो आपल्या देवाऱ्यात लावावा. ही श्रीरामज्योत रात्रभर तेवत राहील याची काळजी घ्यावी. आता आपण पाहणार आहोत आपल्या घरी ज्या अयोध्येहून मंगल अक्षदा आलेल्या आहेत त्याचे काय करावे. तरी पत्रिकेत उल्लेख केलेला आहे की आपण प्राणप्रतिष्ठेनंतर प्रभू श्रीराम लल्लांच्या दर्शनासाठी आपल्या सोयीच्या वेळी आपल्या सहकुटुंब अयोध्येला यावे. जर तुम्हाला जाणे शक्य असेल तर तुम्ही त्यावेळी या मंगल अक्षदा आठवणीने घेऊन जाऊन प्रभू श्रीरामांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. किंवा तुम्ही 22 जानेवारीला देवासाठी प्रसाद बनवणार आहात त्यामध्ये मिसळून त्याचा प्रसाद करून तुम्ही तो प्राशन करू शकता. तुम्ही बनवलेल्या प्रसादाचे वाटप करू शकता. या मंगल अक्षता देवासाठीही तुम्ही वापरू शकता. किंवा तुमच्या घरी समजा लवकरच एखादे मंगलकार्य होणार आहे, म्हणजे तुमचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्यांचे लग्न होणार आहे, तर त्यांच्या लग्न अक्षदामध्येही तुम्ही या अक्षदा मिसळू शकता. कारण या मंगल अक्षदा म्हणजे अयोध्येहून आलेला साक्षात प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद आहे. चला तर मग उद्यासाठी आपण सगळे सज्ज होऊया. आपल्याला जमेल तशी प्रभू श्रीरामांची भक्ती पूजा मनोभावे श्रद्धेने करूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, अनेक श्रीराम भक्तांना शेअर करा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बोला प्रभू श्री रामचंद्र की जय.